आणि आता आपल्यासोबत आहेत डॉक्टर भालचंद्र मुणगेकर, स्वतः अर्थतज्ञ आणि माजी खासदार राहिलेले मुणगेकर यांनी Manmohan Singh, डॉक्टर मनमोहन सिंग यांचं कामकाजही जवळून पाहिलेलं आहे, त्यांच्याशी त्यांचा सहवास, स्नेह, संपर्क सुद्धा राहिलेला आहे. मुणगेकरजी, आज या घडीला आपल्या काय भावना आहेत?
डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाने भारताची फार मोठी हानी झालेली आहे आणि माझ्या व्यक्तिगत जीवनात सुद्धा फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. एका विशिष्ट टप्प्यावर 1991मध्ये जेव्हा भारताची अर्थव्यवस्था अत्यंत दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आलेली होती, तेव्हा त्यांनी नवीन आर्थिक धोरणाचा पुरस्कार करून अशा प्रकारच्या जागतिक आर्थिक संकटापासून त्यांनी वाचवलं आणि भारताची अर्थव्यवस्था रुळावर आणण्याचं त्यांनी काम केलं आणि नंतरच्या 10 वर्षामध्ये संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्थेचा ढाचा बदलून टाकला.
हो,
त्यामुळे नवीन आर्थिक धोरणाचे एक प्रणेते आणि भारतीय अर्थव्यवस्थेला जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये नवीन स्थान प्राप्त करून देणारा एक अत्यंत कुशल जागतिक प्रतिभा असलेला प्रज्ञावंत अर्थतज्ञ आणि प्रशासक म्हणून त्यांची ख्याती होती आणि ती ख्याती आयुष्यभर भारताच्या सार्वजनिक जीवनामध्ये लोकांच्या लक्षात राहील. मी सुरुवातीला त्यांना अत्यंत कृतज्ञतापूर्वक अभिवादन करतो आणि श्रद्धांजली अर्पण करतो.
मुणगेकरजी, डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नाव समोर येताच पहिल्यांदा सगळ्यात पहिली ओळख म्हणजे आर्थिक सुधारणांच्या दोन प्रणेत्यांपैकी, म्हणजे तेव्हाचे तत्कालीन पंतप्रधान नरसिंह राव आणि त्यानंतर अर्थमंत्री तेव्हा असलेले मनमोहन सिंग, आणि त्यानंतर 10 वर्ष भारताचं आणि अतिशय 21व्या शतकाचं हा पहिलं महत्त्वाचं दशक म्हणता येईल 2004 ते 2014चं, त्या काळात त्यांनी देशाचं नेतृत्व केलं. यातील असे कोणते निर्णय, अनेक निर्णय आहेत, मनरेगा आहे, राईट टू इन्फॉर्मेशन आहे, अन्न सुरक्षा योजना आहे, न्यूक्लिअर डील आहे, अशा अनेक योजनांचा उल्लेख करता येईल. पण त्यातही खास करून हा जो मध्यमवर्ग भारताचा, जो आज सगळ्या ज्याला आपण $5 ट्रिलियन स्वप्न पाहतोय, त्यावेळेतला हा मध्यमवर्ग सक्षम करण्याचं मोठं काम त्यांच्या हस्ते झालं. तुम्ही अशा कोणत्या टप्प्यांबाबतीत खास टिप्पणी करा?
एक असं आहे की नवीन आर्थिक धोरणाचा सगळ्यात मोठा भर हा आर्थिक विकासाचा दर वाढवणे असा होता.
हो,
साधारण 1965-70 पर्यंत भारताच्या आर्थिक विकासाच्या दराला हिंदू रेट ऑफ ग्रोथ असं म्हणत असत. भारतामध्ये स्वातंत्र्याच्या काळानंतर आणि विशेषतः 1955 नंतर लायसन्स परमिट कोटा राज आल्यामुळे आणि आयातीला बंदी असल्यामुळे किंवा आयातीला प्रोत्साहन न दिल्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था आणि प्रामुख्याने औद्योगिक क्षेत्रामध्ये एक साचलेपणा निर्माण झालेला होता.
हो,
त्याला स्टॅगफ्लेशन किंवा stagnations of Indian economy since mid 60s असं त्याला म्हणतात. रेट ऑफ ग्रोथ साधारणपणे 4-4.25% आसपास होता.
1991मध्ये आर्थिक धोरण स्वीकारल्यानंतर या रेट ऑफ ग्रोथमध्ये किंवा आर्थिक विकासाच्या प्रगती, आर्थिक विकासाच्या दरामध्ये वाढ होऊन साधारणपणे आपण जर एकंदर टप्पा लक्षात जर घेतला तर एक साधारणपणे 7 ते 7.5% आर्थिक विकासाचा दर राहिला. या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी होती की या नवीन आर्थिक धोरणाचे दोन अत्यंत महत्त्वाचे पैलू होते.
हो.
तो एक म्हणजे स्टॅबिलायझेशन प्रोग्रॅम, म्हणजे ताबडतोब अर्थव्यवस्थेमध्ये देशाकडे फक्त 15 दिवसाचा इम्पोर्टला म्हणजे आयातीला पुरेल एवढं बॅलन्स एवढे फक्त आपल्याकडे परदेशी गंगाजळी होती आणि देश आर्थिक संकटाच्या उंबरठ्यावर उभा होता आणि त्यामुळे स्टॅबिलायझेशन प्रोग्रॅम हा त्यांनी आणला आणि त्यामुळे त्यांनी देश अशा प्रकारच्या अरिष्टापासून वाचवला.
हो.
पण त्याच्यानंतर दुसरा जो भाग होता तो स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्रॅमचा होता. म्हणजे भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये दीर्घकालीन ढाच्यात्मक बदल करणे अशा प्रकारचा जागतिक बँक आणि इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाचा आग्रह होता. माझी स्वतःची भूमिका अशी होती जी मी वेळोवेळी व्यक्त केली आणि प्लॅनिंग कमिशनमध्ये गेल्यानंतर सुद्धा मी सातत्याने मांडत राहिलो की स्टॅबिलायझेशन प्रोग्रॅमला माझा पाठिंबा होता, पण स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंटमध्ये काही गोष्टीमध्ये आपण जपून करायला पाहिजे होत्या, ही माझी भूमिका होती.
हो. बरं.
परंतु 11व्या योजनेमध्ये एक गोष्ट स्पष्ट झाली 2007 ते 2012मध्ये, ज्याचा उल्लेख आम्ही towards faster and more inclusive growth, म्हणजे वेगाने आणि अधिक सर्वसमावेशक आर्थिक विकास असं धोरण स्वीकारलं.
हो.
आम्ही 11व्या पंचवार्षिक योजनेमध्ये ही गोष्ट स्पष्टपणे मान्य केली की आर्थिक विकासाचे जे फायदे झाले त्याचे फायदे प्रामुख्याने मध्यम वर्गाला मिळाले, उच्च मध्यम वर्गाला मिळाले, उद्योगपतींना मिळाले, पण सर्वसामान्य माणूस त्या फायद्यांपासून फार मोठ्या प्रमाणावर वंचित राहिला. हे त्यांना रिअलायझेशन झालं.
हो.
मनमोहन सिंगांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं होतं, स्वतःच्या भूमिकेचं ते इंट्रॉस्पेक्शन करत असत.
बरं.
एखादी भूमिका एखाद्या वेळी घेतल्यानंतर तीच भूमिका बरोबर आहे असं ते मानत नसत.
बरं.
जर त्यांना समजावून सांगितलं, जर त्यांची चर्चा झाली तर ते सातत्याने आपल्या धोरणामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करत. कारण त्याने स्वतः त्यांचा, आता किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही, परंतु मॅट्रिकपासून MA पर्यंत त्यांचा प्रवास हा अत्यंत दारिद्र्यामध्ये गेलेला होता.
बरं.
अत्यंत हलाखीच्या दिवसात त्यांनी ते दिवस काढलेले होते आणि म्हणून त्यांना स्वतः दारिद्र्याची जाणीव होती आणि या देशाचं दारिद्र्य देशाचा आर्थिक विकास झाल्याशिवाय होणार नाही ही त्यांची धारणा होती.
बरं.
परंतु ग्रोथ फर्स्ट म्हणजे आर्थिक विकास प्रथम आणि नंतर नंतर विकासाच्या फायद्याचे वाटप, ही गोष्ट मला स्वतःला अमान्य होती.
हो.
कारण त्यांचेच प्रोफेसर केम्ब्रिजमध्ये जॉन रॉबिन्सन यांनी भूमिका अशी मांडली होती की आर्थिक विकास पहिल्यांदा आणि आर्थिक विकासाच्या फायद्याचे वाटप नंतर असं कधीही होत नाही.
हो.
आर्थिक विकासाच्या प्रक्रियेमध्येच आर्थिक विकासाच्या फायद्यांच्या वाटपाची व्यवस्था केली पाहिजे आणि ही आर्थिक ही व्यवस्था आम्ही 11व्या पंचवार्षिक योजनेमध्ये केली.
हो.
मगाशी तुम्ही सुरुवातीला बोलताना ज्या गोष्टींचा उल्लेख केलात, जे जे ज्या गोष्टी त्यांनी आणल्या पंतप्रधान म्हणून आणि प्लॅनिंग कमिशनच्या साहाय्याने, प्लॅनिंग कमिशनचाही आग्रह होता आणि त्याच्यामध्ये एक विशेष म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, पण त्यापेक्षा Mahatma Gandhi employment guarantee scheme, प्रत्येक अकुशल कामगार फॅमिलीमध्ये एका माणसाला 100 दिवस रोजगार मिळेल इतक्या अशा प्रकारची योजना आम्ही आणली.
हो. हो.
आणि 2004मध्ये काँग्रेसला 146 जागा मिळालेल्या होत्या, त्या 206वर जागा गेल्या 2009मध्ये. त्याचं संपूर्ण श्रेय महात्मा गांधी एम्प्लॉयमेंट गॅरंटी स्कीमला जातं.
हो.
प्रशासनामध्ये पूर्णपणे साक्षरता यावी म्हणून राईट टू इन्फॉर्मेशन, सर्व शिक्षा अभियान, 9 नवीन IITs, 9 नवीन IIMs, 20 triple IITs अशा प्रकारे उच्च शिक्षणाचा त्यांनी विस्तार केला. आणि वैशिष्ट्य म्हणजे प्रसन्न मी तुला सांगतो की साधारणपणे 11व्या पंचवार्षिक योजनेमध्ये सार्वजनिक ह्याचा विचार जर केला, आउटले खर्चाचा विचार केला तर 14.5 लाख कोटी रुपयांच्यापैकी जवळजवळ 60% रक्कम ही सार्वजनिक सेवांवर म्हणजे सोशल सेक्टरवर खर्च केली.
हो.
त्यापैकी 20% रक्कम ही फक्त शिक्षणावर आणि 10% रक्कम फक्त आरोग्यावर. अशा प्रकारची पहिली योजना भारतामध्ये 1951 साली योजना सुरू झाल्यानंतर ही अशा प्रकारची 11वी योजना पहिल्यांदा प्रथम होती. आणि म्हणून त्यांच्यावर खूप टीका झाली.
हं.
सबंध देश विभागला गेलेला होता. एकतर नवीन आर्थिक धोरणामुळे भारताचं नंदनवन होईल असं म्हणणारा एक वर्ग आणि संपूर्ण भारत रसातळाला जाईल असं म्हणणारा दुसरा वर्ग. त्यांनी त्याच्यातून सुवर्णमध्य काढण्याचा प्रयत्न केला, कारण ते कुशल प्रशासक होते, ते स्वतः जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ होते आणि नुसते अर्थतज्ञ नव्हते, नुसते टेक्स्टबुक इकॉनॉमिस्ट नव्हते, ते पॉलिसी मेकर होते.
हो.
1971 ते 2014पर्यंत म्हणजे जवळजवळ 42 वर्ष त्याने सरकारमध्ये काम केलं. आर्थिक व्यवहारामध्ये म्हणजे इकॉनॉमिक किंवा डिपार्टमेंटमध्ये म्हणजे अर्थमंत्रालयामध्ये अशी एकही पोझिशन नाही की जी पोझिशन डॉक्टर मनमोहन सिंगांनी भूषवलेली नाही. आणि म्हणून त्या काळामध्ये भारताचं अर्थमंत्रीपद स्वीकारणं 1991मध्ये ही तारेवरची कसरत होती.
खरंय.
परंतु ज्याने मनमोहन सिंगांच्यावर टीका केली माझ्यासहित, त्याच्याबद्दल कसल्याही प्रकारची कटुता त्यांच्या मनामध्ये नव्हती. इतके ते स्वच्छ मनाचे आणि पारदर्शक मनाचे होते.
या बाबतीत बोलत असताना डॉक्टर मुणगेकरजी, आपण सगळ्या त्यांच्या विविध उपलब्धींबद्दल बोलत होतो, पण राजकारणी म्हणून म्हणजे त्यांच्यातला प्रशासक तुम्ही दाखवून दिला, तुम्ही त्यांच्यातला एक उत्तम निर्णय धोरणकर्ता दाखवून दिला. पंतप्रधान तर ते होतेच, पण पंतप्रधान प्रामुख्याने मुख्य प्रशासक असतो. मला आपल्याला विचारायचं आहे, राजकारणी म्हणून ते कशा प्रकारे तुम्ही त्यांचं आज मूल्यमापन कराल? असं मानलं जातं की हा अतिशय बुद्धिमान ही व्यक्ती, इतकी उत्तम व्यक्ती या राजकारणामध्ये आली आणि त्यासुद्धा मध्ये विशेषतः नंतर काँग्रेसच्या या काळामध्ये नॅशनल ॲडवायझरी कमिशन असेल, कमिटी असेल, सुपर प्राईम मिनिस्टरचा आरोप असेल आणि Manmohan Singh यांची झालेली कोंडी असेल, या राजकारणाकडे मी राजकारणी Manmohan Singh यांचं मूल्यमापन तुम्ही कसं कराल?
असं आहे की ते मुळामध्ये इकॉनॉमिस्ट होते. म्हणजे राजकारणापेक्षा ते जेव्हा इकॉनॉमिक्सवर बोलत असत, मी तुला सांगतो, तेव्हा अक्षरशः एखादं सुंदर संगीत आपण ऐकतो आहोत असं आपल्याला असं वाटत असे.
हो
साधारणपणे 1930 ते 1970च्या दरम्यान ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिजमध्ये जे सगळे मोठे इकॉनॉमिस्ट होऊन गेले आणि ज्यांनी आर्थिक सिद्धांतामध्ये, इकॉनॉमिक थेरीमध्ये मोलाची भर घातली आणि जे इकॉनॉमिक्स वर्गामध्ये आम्ही शिकवतो, त्याच्यापैकी बरेचसे इकॉनॉमिक्स त्यांना केम्ब्रिज आणि ऑक्सफर्डमध्ये शिकवायला होते आणि त्यांच्याशी त्यांचा दाट परिचय होता. प्रश्न असा आहे, नॅशनल ॲडव्हायसरी कमिटी ही जी स्थापन करण्यात आलेली होती श्रीमती सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली, त्याच्यामुळे त्यांच्यावर असा आरोप करण्यात गेला की there is dual power centre, म्हणजे दोन प्रकारची सत्ता केंद्र आहेत.
हो हो
मला स्वतःला असं वाटतं की एखादी गोष्ट तुम्ही करू नका अशा प्रकारची भूमिका डॉक्टर मनमोहन सिंगांना कधीही सोनिया गांधींनी सांगितलेली नाही.
बरं.
हा टीकेचा एक मोठा आरोप होता. इनफॅक्ट नॅशनल ॲडवायझरी कमिटीमध्ये अरुणा रॉय याच्यासारखे खूप चांगले चांगले माणसं होती आणि जीन ड्रेज, ज्यांनी स्टार्वेशनवर, कुपोषणावर अनेक काम केलेलं आहे, एम्प्लॉयमेंटवर काम केलेलं आहे, ज्यांनी अमर्त्य सेन यांच्याबरोबर अनेक चांगली पुस्तके लिहिलेली आहेत, असे लोक नॅशनल ॲडवायझरी कमिटीमध्ये होते.
हो
आणि अशा लोकांनी ज्या योजना आम्ही आणल्या मनमोहन सिंगांच्या काळामध्ये किंवा त्यांनी आणल्या आपण असं म्हणू, त्यातल्या बऱ्याचशा योजनांचा उगम हा नॅशनल ॲडवायझरी कमिटीमध्ये झालेला आहे.
हो.
उदाहरणार्थ Mahatma Gandhi employment guarantee scheme, right to information योजना.
मी विशेषतः 2004 पासून ते 2014 मध्ये, खरं तर 2009 ते 2014 हा काँग्रेसच्या बहुसंख्य खासदार काँग्रेसचे होते 200 पेक्षा जास्त, असं असताना सुद्धा डगमगलेलं शासन बघायला मिळालं आणि त्याचा सगळा भार टाकण्यात आला, राजकीय भार हा मनमोहन सिंगांवर. जेव्हा टीका असेल तेव्हा Manmohan Singh यांचा चेहरा, त्या दृष्टीने जसे विरोधक हे अन्यायी ठरले, विरोधी पक्ष भाजप अन्यायी ठरले मनमोहन सिंगांच्या बाबतीत, तेवढाच अन्याय स्वपक्षाकडनं सुद्धा त्यांच्यावर नाही का झाला?
नाही, एक गोष्ट आपण खूप चांगल्या पद्धतीने विचारली ती अशी की डॉक्टर Manmohan Singh जेव्हा प्राईम मिनिस्टर झाले तेव्हा काँग्रेसच्या एका गटाकडून त्याला प्रचंड विरोध होता.
हो हो.
याचं कारण जे सिनियर मिनिस्टर जे होते त्या सर्व सिनियर मिनिस्टरशी माझा व्यक्तिगत संबंध आला आणि त्यांच्याशी या गोष्टीबाबत माझी चर्चाही झाली. असं होतं की Manmohan Singh साधारणपणे 1972मध्ये प्लॅनिंग कमिशनमध्ये इकॉनॉमिक असिस्टंट म्हणून त्यांची पहिल्यांदा निवड झाली आणि तिथपासून ते पंतप्रधान पदापर्यंत पोहोचले. परंतु इथे इसेन्शियल एक सनदी नोकर होते, he was a civil servant.
हो.
आणि त्यामुळे एक सिव्हिल सर्वंट ज्याने आपल्यासमोर उभं राहून काम केलं, ज्या आपल्या निर्देशनाखाली काम केलं, ज्याला आपण ऑर्डर्स दिल्या, अशी व्यक्ती डायरेक्टली पंतप्रधानपदी झाली. ही एक सुप्त भावना काँग्रेसच्या सर्व सिनियर मिनिस्टर्सकडे होती. त्यांची मी नावं सांगत नाहीत कारण त्यांच्याशी माझा दाट स्नेह होता, परंतु ते प्रत्यक्षात तसं बोलूनही दाखवत असत कधी कधी. Manmohan सिंगांचा मोठेपणा असा की त्यांना हे माहिती होतं की आपल्याविषयी काय भावना नेमकी काँग्रेस पक्षातल्या सिनियर नेत्यांच्या आहे. काँग्रेस पक्षामध्ये दोन प्रवाह होते. एक प्रवाह असा की Manmohan Singh हे पंतप्रधान झाले ही गोष्ट फार चांगली झाली, कारण त्यांची निवड स्वतः सोनिया गांधींनी केलेली होती. परंतु दुसऱ्या बाजूला आपण जसं म्हणालात त्या पद्धतीने एखादी अनिष्ट गोष्ट झाली की त्याचं खापर Manmohan सिंगांच्यावर फोडायचं, अशा प्रकारची भूमिका काँग्रेसमधला एक सिनियर नेत्यांचा गट सातत्याने घेत आलेला आहे.
हो.
उदाहरणार्थ पहिली 5 वर्ष 2004 ते 2009 ही फार चांगल्या पद्धतीने गेली आणि दुसऱ्या बाजूला 2009 ते 2014 काँग्रेस बरोबर काँग्रेस म्हणजे भ्रष्टाचार अशा प्रकारचं एक इक्वेशन तयार करण्यात आलं. खरं म्हणजे तशा प्रकारचे इक्वेशन तयार करण्याचं कुठल्याही प्रकारचं कारण नव्हतं, परंतु काँग्रेसमध्ये कोणत्याही प्रकारची तेव्हा एकसंधता नव्हती. म्हणजे काँग्रेसच्या जवळजवळ 6 मंत्र्यांनी 2009 ते 2014 6 ते 7 मंत्र्यांनी काहीही भक्कम कारण नसताना राजीनामे दिले, कारण त्यांची राजीनाम्याची मागणी ही भारतीय जनता पक्षाने विरोधी पक्षाने केलेली होती.
हो. हो.
उदाहरणार्थ बन्सल रेल्वे मिनिस्टर होते. बन्सलच्या भाच्याने किंवा त्याच्या पुतण्याने त्यांच्या एका कोणाला तरी माणसाला कामाला लावलं, ते रेल्वे बोर्डाचा मेंबर होते, कामाला लावलं, या एका आरोपाखाली बन्सल राजीनामा द्यावा लागला. म्हणजे बन्सल तर एकदा माझ्याशी बोलताना रडले, मला म्हणाले तुम्ही जरा सोनिया गांधींना समजावून सांगा की माझ्या ह्याच्यात काहीच चूक नाही आहे.
हो.
म्हणजे या थरापर्यंत गोष्टी गेलेल्या होत्या.
हो.
एकच Manmohan सिंगांच्या काळामध्ये एकच गोष्ट झाली ज्याला खऱ्या अर्थाने भ्रष्टाचार म्हणता येईल, आणि ती गोष्ट म्हणजे कोळशांच्या खाणीचं वाटप ते चुकीच्या पद्धतीने झालं, हे नंतर त्यांनीही मान्य केलं.
परंतु स्पेक्ट्रमची केस जी होती, ज्याच्यामध्ये 1,76,000 कोटी रुपयाचं नुकसान झालं, हा एक प्रकारचा बनाव होता, हा एक प्रकारचा कांगाव होता. त्याच्यावर पुस्तक लिहिलेलं आहे स्पेक्ट्रम पॉलिटिक्स म्हणून. आणि त्यामुळे आपल्याला असं दिसून येईल की जसं तू मगाशी योग्य तऱ्हेने असं म्हणालास की जेव्हा चांगल्या गोष्टी घडतील त्या मनमोहन सिंगांनी केल्या, आणि जेव्हा वाईट गोष्टी घडल्या, जेव्हा पक्षाला हानिकारक गोष्टी जेव्हा घडल्या तेव्हा सामुदायिक जबाबदारीचं तत्त्व नाकारायचं, ही गोष्ट काँग्रेसमध्ये झाली, गोष्ट खरी आहे. परंतु त्याच्याबद्दलसुद्धा स्वतःवर सर्व दोष घेऊन सुद्धा त्यांनी इतर कोणत्याही सिनियर मंत्र्याच्या विषयी माझ्याकडे बोलत असताना किंवा बाहेरही, माझ्याशी तर आम्ही 20 वर्षाचा प्रसन्न आमचा स्नेह होता.
हो, खरंय.
जवळजवळ 20 वेळा मी त्यांना भेटलो, इतक्या नाजूक प्रश्नावर मी त्यांच्याशी चर्चा केली, परंतु कधीही आपल्या सहकाऱ्यांच्या विषयी एक अक्षरसुद्धा मनमोहन सिंगांनी वाईट शब्द उच्चारलेला नाही. आणि त्यामुळे ही गोष्ट नक्कीच झाली. त्यांच्यातली एक मर्यादा अशी होती, ते अर्थतज्ञ अधिक होते आणि प्रशासक कमी होते, राजकारणी कमी, प्रशासक उत्तम होते पण राजकारणी कमी होते.
हो हो
उदाहरणार्थ एखादी नवीन योजना आणायची म्हटल्यानंतर त्यांच्यातलं अर्थतज्ञ जागा होत असे आणि ते पहिल्यांदा असं म्हणत की Mungekar, where are the resources?
हो
मी त्यांना एकदा फार हार्श भाषेमध्ये बोललो, सर सरकार आपलं आहे आणि रिसोर्सेस काय आकाशातून पडणार नाहीत, आपल्याला रिसोर्सेस उभे करावे लागतील.
हो
आणि अशा तऱ्हेने ते भूमिका बदलत गेले आणि त्यांनी 72,000 कोटी रुपयांचं पॅकेज शेतकऱ्यांना दिलं जेव्हा शेतकरी आत्महत्या करत होते ते.
हो
आणि त्यामुळे त्यांच्यामधला ते रूढार्थाने पॉलिटिशियन नव्हते. आणि निश्चितपणे ज्या प्रकारचं पॉलिटिक्स आज देशामध्ये खालच्या लेवलला चाललेलं आहे ते तेव्हाही होतं.
हो
अशा प्रकारच्या पॉलिटिक्स आणि पॉलिटिकिंग या दोन गोष्टीमध्ये फरक आहे.
खरंय खरंय,
त्यांना पॉलिटिक्स उत्तम समजत असे, परराष्ट्र धोरण त्यांना समजत असे, परंतु त्यांना पॉलिटिकिंगमध्ये इंटरेस्ट नव्हता. पॉलिटिक्समध्ये जे बॅक बायटिंग चालतं त्याच्यात त्यांना अजिबात कुठला इंटरेस्ट नव्हता. आणि म्हणून मगाशी जे म्हणालास की सबंध देशामध्ये एक हळहळ त्यांच्याविषयीची आहे.
अगदी अगदी
पक्षातीत आपण जर विचार जर केला तर Manmohan Singh सबंध देशाला हवे हवेसे वाटणारं नेतृत्व होतं, ही गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल. आणि आपण तीच आज पाहतो आहोत, ज्या पद्धतीने तुम्ही सर्व सोशल मीडिया आणि सर्व वृत्तपत्र यांनी ज्या पद्धतीने त्यांचे एकतर त्यांचं निधन काल उशिरा झालं, असं असताना सुद्धा ज्या पद्धतीने तुम्ही ती गोष्ट लोकांसमोर आणली, हे त्यांच्या आयुष्याचं सर्वात मोठं यश आहे असं मी समजतो.
नक्कीच. अर्थात मुणगेकरजी, ते कर्तव्यच आहे, ते कर्तव्यच आहे. तेवढं तरी इतिहास म्हणते, स्वतः एकदा म्हणाले होते की इतिहास माझ्या बाबतीत दयाळू कनवाळू असेल आणि त्या करण्याची गरजच नाही, कारण ते स्वतःच एक इतिहास करते होते, इतिहास घडवते होते.
बरोबर.
खूप धन्यवाद डॉक्टर मुणगेकरजी.
ही हिस्ट्री.
आपल्यासोबत होते डॉक्टर मुणगेकर, जे स्वतः स्नेही आणि अतिशय चांगला घनिष्ठ संबंध होता त्यांचा Manmohan Singh यांच्याशी आणि स्वतः एक राजकारणी राहिलेले डॉक्टर मुणगेकर.